लखमापूर फसवणूक प्रकरणातली सर्वात महत्त्वाची अपडेट. लग्नाच्या नावाखाली तरुणांचं आयुष्य उद्ध्वस्त करणारी लीना आणि तिची फसवणूक करणारी टोळी अखेर पोलिसांच्या जाळ्यात. लखमापूरच्या तरुणाशी लग्न लावून घरच्यांना गुंगीचं औषध देऊन लाखो ऐवज लंपास करणाऱ्या लीनाला आणि तिच्या टोळीला अखेर सटाणा पोलिसांनी घोटीच्या पोलिसांची मदत घेऊन अटक केली आहे. विशेष म्हणजे लखमापूर घटनेनंतर ही टोळी पुन्हा एकदा घोटी येथे एका एजंटच्या माध्यमातून चोरी करण्याच्या तयारीत होती. मात्र पोलिसांनी सापळा रचला आणि या संपूर्ण टोळीला अटक केली. लीना आणि तिची टोळी तसेच दलाल सध्या सटाणा पोलिसांच्या ताब्यात असून सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत, हवालदार अजित देवरे, समाधान कदम हे पुढील तपास करीत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.